shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सव्वीस नोव्हेंबर, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत उत्पत्ती एकादशी. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे आणि या उत्पत्ती एकादशीचे व्रत अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे व्रत केल्याने भगवान विष्णू आपल्या भक्तांवर प्रसन्न होतात, तसेच जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी ही वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला आणि म्हणून तिला उत्पत्ती एकादशी असे म्हटले जाते. सर्व व्रतांमध्ये या उत्पत्ती एकादशीचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील जन्माची सर्व पापं नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष प्राप्त होतो. ज्यांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशींचं व्रत सुरू करायचं असेल तर अशांनी उद्या येणाऱ्या उत्पत्ती एकादशीपासून हे व्रत सुरू करू शकता. या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता आणि याच दिवशीपासून एकादशीचं व्रत करायला सुरुवात झाली होती आणि म्हणून ज्यांना इच्छा आहे एकादशीचं व्रत करण्याची तर त्यांनी उद्यापासून सुरुवात करावी. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. तसेच या दिवशी स्नानाला सुद्धा विशेष महत्त्व दिले जाते. अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. अशांनी घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकून स्नान करायचं आहे. हे स्नान केल्याने नकारात्मक शक्ती, पितृदोष, करणीबाधा, शत्रुपीडा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातल्या प्रत्येक व्यक्तीने करायचा आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनीच ही एक वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. कारण दोष हे फक्त मोठ्या व्यक्तींनाच नाही तर घरातील लहान मुलांना सुद्धा लागत असतात आणि या दिवशी जर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकली तर आपले सर्व दोष जे आहे तर ते दूर होत असतात. जीवनात भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा अशी अनेकांची इच्छा असते.
ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रत्येकजण कठोर परिश्रमसुद्धा करत असतो, पण बऱ्याचदा कष्ट करून देखील ही इच्छा पूर्ण होतेच असं नाही. अशा वेळी जर आपण ज्योतिषशास्त्र किंवा आध्यात्मिक उपाय जर केले तर जीवनात पैसा येतो, लक्ष्मी माता कुबेरांची कृपादृष्टी प्राप्त होते, त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश देखील मिळते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही शत्रू असेल, मग शत्रू हे गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रुपीडा, शत्रुबाधा यासारखे दोष दूर करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. बऱ्याच वेळा आपल्या आजूबाजूला अशी काही जळाऊ प्रवृत्तीची लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप चांगलं आणि गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार असते, नकारात्मकता असते आणि ते आपल्या जीवनामध्ये अडचणी निर्माण करण्याचा वारंवार प्रयत्न करत असतात आणि म्हणून आपल्याला वारंवार अनेक अडचणींना सामोरे जावं लागत असते. आणि जर तुम्ही उद्या उत्पत्ती एकादशीला हा उपाय जर केला तर तुमच्या जीवनातील अनेक अडचणी दूर होतील. सर्वप्रथम तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं दोन्ही हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणून तुम्हाला भगवंताचे आभार मानायचे आहेत की त्यांनी आपल्याला हा आज दिवस दाखवला. यानंतरनं अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीचं पाणी काढल्यानंतरनं या अंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केल्याने कुंडलीतला गुरुग्रह हा प्रबळ होतो आणि यामुळे आपल्याला धनवृद्धी होऊ लागते, प्रत्येक कामामध्ये यश मिळते. तसेच माता लक्ष्मी आणि कुबेर देवता यांची सुद्धा आपल्यावरती कृपा प्राप्त होते. यामुळे सर्व आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होऊ लागतात. यानंतर ना पुढची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे मीठ. जर तुम्हाला शत्रू त्रास, शत्रुबाधा, तुमच्यामध्ये काही नकारात्मकता असेल, पितृदोष असेल तर यासारखे सर्व दोष दूर करण्यासाठी तुम्हाला चिमूटभर मीठ जे आहे तर ते आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी पवित्र गंगेवरती जाऊन स्नान केले जाते, परंतु आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही. यामुळे आपल्याला घरच्या घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल हे जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला अगदी तीस रुपयांना गंगाजलची एक छोटीशी बॉटल मिळते, तर ती तुम्हाला आणायची आहेत आणि थोडंसं एक चमचाभर गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे.
त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला एक तुळशीपत्रसुद्धा आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकतो आणि त्याने स्नान करतो, परंतु आपल्याला हवा तसा रिझल्ट भेटत नाही. तर हे स्नान करताना आपल्याकडनं काही चुका होत असतात, जसे की स्नान करायला बसल्यानंतर ना आपण गुडघ्यावरती पाणी ओततो किंवा डायरेक्ट डोक्यावरून पाणी घेत असतो, परंतु हे स्नान पूर्णपणे चुकीचं मानलं जातं. सर्वप्रथम आपल्याला मांडी घालून बसायचं आहे. एक मग भरून तुम्हाला उजव्या खांद्यावरती पाणी ओतायचं, यानंतर डाव्या खांद्यावरती पाणी ओतून तुम्हाला डोक्यावरून हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. स्नान करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा कंटिन्यू जप करत तुम्हाला हे जे स्नान आहे तर हे करायचं आहे. हे स्नान करून झाल्यानंतर जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर ते तुम्हाला परिधान करायचे आहेत, नसेल तर जे आहे ते तुम्ही परिधान करू शकता. आपल्या देवघर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे. देवघरातल्या देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि एक तुळशीपत्र हे तुम्हाला हातात घ्यायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं तुम्हाला म्हणून मनोमन इच्छा व्यक्त करायची आणि हे तुळशीपत्र तुम्हाला भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं आहे. भगवान विष्णूंची मूर्ती फोटो नसेल तर बाळकृष्णांना तुम्हाला हे तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. या दिवशी जो पण व्यक्ती मनोभावे भगवान विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करून इच्छा व्यक्त करतो त्या व्यक्तीच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने हा उपाय आणि सेवा जी आहे तर ती आपल्याला करायची आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.